Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. आई वडिलांना मारण्याची धमकी देऊन चौदावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेणाऱ्या कॉलेज तरुणीवरती अनेक वेळा जबरदस्तीनं बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर तरुणीच्या फिर्यादीवरनं ओम फुगारे या कॉलेज तरुणावरती बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला गजाआड करण्यात आलाय. या घटनेमधील वीस वर्षीय तरुणी ही एका कॉलेजमध्ये चौदावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेते. ती बारावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत असताना तिची ओम फुगारे या तरुणाशी ओळख झाली आणि मैत्री झाली आणि दोघेजण एकमेकांच्या सोबत बोलू लागले. त्यानंतर ओम फुगारे यानं तरुणीशी जवळीक करून शारीरिक संबंधाची मागणी करू लागला. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये सकाळी आठच्या सुमारास पीडित तरुणी कॉलेजला जात असताना पीडित तरुणी कॉलेजला जात असताना कॉलेजच्या मेन गेटवरती ओम फुगारे यानं पीडित तरुणीला तिच्या आई वडिलांना मारण्याची धमकी देऊन त्याच्या मोटरसायकलीवरती बसवून हॉटेल द्वारका येथील लॉजवरती तिला घेऊन गेला. तिथे ओम फुगारे यानं तरुणीची इच्छा नसताना तिच्याशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध केले. त्यानंतर अनेक वेळा ओम फुगारे यानं पीडित तरुणीला तिच्या आई वडिलांना जीवे मारण्याची धमकी देऊन हॉटेल द्वारका येथील लॉजवरती घेऊन जाऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध केलेत. दरम्यान पीडित मुलीनं चौदा फेब्रुवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन आरोपी ओम सचिन फुगारे याच्यावरती धमकी देऊन बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल केलाय. राहुरी पोलीस पथकानं आरोपी ओम फुगारे याला ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.